पेट्रोल डीलर असोसिएशन आज आंदोलनाच्या भूमिकेसाठी आम्ही पत्रकार बांधवांना आमंत्रित केलेला आहे. आंदोलनाचा विषय असा आहे की 2017पासून आमच्या पेट्रोल डीलर पंपवाल्यांचं कोणतंही कमिशन वाढलेलं नाही, परंतु आम्ही पेट्रोल डीलर म्हणजे इंधन जे खरेदी करत होतो त्याची किंमत ही 4 पटीने वाढली. म्हणजे आमची गुंतवणूक 2017पेक्षा 4 पटीने वाढली, परंतु आमच्या नफ्यात कोणतीही वाढ नाही. आणि त्यात आलेलं E20 म्हणजे इथेनॉलमुळं गिरायकांचा आणि पंपवाल्यांचा कुठं काहीतरी गैरसमज होतोय. आता ही कंपनीने राबवलेली पॉलिसी असल्यामुळं इथेनॉलचा पाण्याशी संपर्क आला की काही किरकोळ वाद तयार होतात, पण यात डीलरचा पंप म्हणजे पेट्रोल पंप व्यावसायिकाचा कुठेही कुठलाही संबंध येत नाही. परंतु यात वादातून वाद टोकापर्यंत जातात, पोलीस स्टेशनपर्यंत जातात, अशा अनेक अडचणींना, छोट्या छोट्या अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागतं. आमचे टॉयलेट असतील, बाथरूम असतील, की जो गिराईक आम्हाला गिराईकाच्या सुविधासाठी टॉयलेट यूज करायला परवानगी दिली असताना बाहेरचे लोक येतात, टॉयलेट करतात, साफ घाण करतात. कधी स्वच्छता आम्ही प्रयत्न करतो, त्याची कॉस्ट कटिंग आम्हाला पुरत नाही. लाईट बिल असतील, कंपनीनी डिस्प्ले म्हणून खूप सारे लाईटची फॅसिलिटी दिली, ती आम्ही स्वीकारतो, आम्हाला मान्य आहे. पण आज लाईट बिलचे रेट एवढे वाढले की एवढं प्रचंड लाईट बिल येतं. परत गव्हर्नमेंटचे शासनाचे जे नियम आहे मिनिमम वेजेस, त्यापेक्षाही जास्त आम्हाला पगार नोकरांना द्यावा लागतो. म्हणजे जे डिलिव्हरी बॉय असतात, जे गिरायकांना पेट्रोल डिझेल भरतात, त्यांनाही पगाराची प्रचंड अशी वाढ झाली. या सगळ्यात आमचा पेट्रोल डीलर व्यावसायिक खूप आर्थिक अडचणीत सापडला, म्हणजे त्याची माल खरेदी करण्याची सुद्धा क्षमता नसते. आणि आमच्या त्यासाठी आम्ही हे आंदोलन घेतोय आणि आंदोलनाची सुरुवात अतिशय शांततेने आणि नम्र अशी आमची आहे की आम्ही काळे
तुमच्या मागण्या आहे, पण तुम्ही करणार काय नाही?
सर, एक कन्फ्युजन आहे जनतेमध्ये, असं पर्सेंटेज वाढवायची मागणी सरकारकडे आहे की कंपनीकडे?
पहिल्यांदा आमची कंपनीकडे, आम्ही शेवटी कंपनीचा माल विकतो, कंपनी आमची मेन डीलर आहे, आम्ही सब डीलर आहे. थोडक्यात मी तुम्हाला समजण्याच्या भाषेत सांगतो,
पेट्रोल डिझेल काय आहे, तुम्हाला किती हवं आहे?
ज्याप्रमाणे आम्हाला 2017 किंवा त्या अगोदर आमचा खरेदी दर होता त्याच प्रमाणात वाढलेल्या दरानुसार आम्हाला कमिशन द्यावं. आज जो दर वाढला, जेव्हा एक काळ तुम्हाला माहिती आहे जुने दर किती होते, तेव्हा आम्हाला मार्जिन ही पर्सेंटेजवर भेटत नाही, आम्हाला मार्जिन ही लिटरवर भेटते. त्याच्यामुळे टक्क्यात आम्हाला सांगता येत नाही. आम्हाला जसं जसं तुम्ही खरेदी दर वाढवता तसं तसं आमचा विक्री दर वाढला पाहिजे, तेवढंच आम्ही माफक अपेक्षा ठेवतो.
पर लिटर पेट्रोल डिझेल तुम्हाला काय भेटतं आणि तुम्हाला किंवा पर्सेंटेज
आम्हाला 3 रुपये लिटर लिटर मागं पेट्रोलमध्ये भेटतं आणि 2 रुपये, 1 रुपये 80 पैसे का 2 रुपये आम्हाला डिझेलमध्ये भेटतं. परंतु खरेदी किंमत खूप वाढली आमची. आम्ही पहिलं एक उदाहरण म्हणून सांगतो, 10 लाख रुपयाला आम्ही टँकर घेत होतो, तेव्हा हेच भेटत होतं आणि आज आम्ही 18 ते 20 लाखाला टँकर घेतो, तेव्हा हेच भेटतं. म्हणजे आमची गुंतवणूक डबल झाली.
आता किती मागणी आहे?
आता त्याप्रमाणे डबल झालंच पाहिजे आमचं.
नाही, आकडा सांगा. तुमचा आकडा किती
आम्हाला अपेक्षा आहे की आम्हाला 5 रुपयापर्यंत पेट्रोलमध्ये भेटलं पाहिजे पर लिटर आणि डिझेलमध्ये 4 रुपयापर्यंत भेटलं पाहिजे.
पर लिटर?
तरी आम्ही कंपनीला सहकार्य करू आणि समजून घेऊ.
अन्यथा आंदोलन दिशा कसं?
आता हे आंदोलनाची सुरुवात आहे. काळ्या फिती लावून आम्ही एक महिना आणि संपूर्ण बाहेरचे लाईट बंद करून एक 15 जुलै ते 15 ऑगस्ट आंदोलन करतोय. याला जर आम्हाला कंपनीने, सरकारने काही रिस्पॉन्स दिला नाही, प्रतिसाद दिला नाही, तर पुढले नो परचेस असेल, वेळोवेळी जसं करता येईल, जसे आमची संघटना किंवा आमची राज्याची संघटना, आमची भारताची संघटना आम्हाला आदेश करेल, त्याप्रमाणे आम्ही पुढील आंदोलनाची दिशा करू.
तुमच्या या पावलामुळे सामान्य नागरिकाला त्रास होईल?
सामान्य नागरिकाला त्रास होऊ नये म्हणूनच ही सुरुवात आहे. सामान्य नागरिकच आम्ही समोर केंद्रबिंदू म्हणून ठेवला आहे.
झाले रे देव.
सामान्य नागरिकाला समोर ठेवूनच आज आम्ही हळूहळू जातो की आमच्या भावना पोचल्या पाहिजे आणि तुमच्या थ्रू त्या भावना पोचतील, तुमच्या मार्फत आमच्या भावना पोचतील, अशा आम्ही आशा बाळगतो.